महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
Republican Party of India Athawale गटाचे शहर अध्यक्ष भास्कर खरे यांचा जन्मदिवस विविध ठिकाणी साजरा करण्यात आला. Republican Party of India Athawale गटाचे वसमत शहर अध्यक्ष भास्कर खरे यांचा जन्मदिवस आंबेडकरी चळवळीतील नेते, विविध पक्षातील नेते, विविध सामाजिक संघटनेतील नेत्यांनी ठिकठिकाणी साजरा करून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. आंबेडकरी चळवळीतील नेते तथा Republican Party of India Athawale गटाचे वसमत शहर अध्यक्ष भास्कर खरे हे नेहमी आंबेडकरी चळवळीत सक्रिय असतात. सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात. संयमी, शांत स्वभाव, त्यामुळे सर्व स्तरातून त्यांच्यावर जन्मदिनानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
आदरणीय भास्करराव खरे, शहर अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी आठवले गट, अतिशय शांत, संयमी, प्रेमळ असं व्यक्तिमत्व आहे आणि सर्वांमध्ये परिचित आहेत. आणि आज त्यांचा वाढदिवस आंबेडकरी चळवळीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी संपन्न करीत आहेत. निश्चितपणे त्यांचं हे जे सामाजिक योगदान आहे ते असंच वाढत जावं आणि त्यांना मंगलमय शुभेच्छा आपण सर्वांच्या वतीनं या ठिकाणी देऊन त्यांना निरोगी आणि दीर्घ उत्तम आयुष्य लाभावं अशी सर्वांच्या वतीनं त्यांना आज या वाढदिवसाच्या निमित्त आपण शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आणि आज आंबेडकरी चळवळीतले एक खंबीर नेतृत्व आमचे खरे भाऊ, पूर्ण वसमत तालुक्यामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये वाढदिवस साजरा झाला. त्यामध्ये भीम आर्मीच्या वतीनं सुद्धा त्यांचा वाढदिवस साजरा झाला. भोगाव धानोरा, त्याच्यानंतर धानोरा भोगाव, सर्व सरपंच, सर्व टीमच्या उपस्थितीमध्ये त्यांचा वाढदिवस साजरा झाला आणि त्यांना वाढदिवसानिमित्त मी सर्व शुभेच्छा देतो आणि येणारा जे आयुष्य अजून जास्त जगू आणि निरोगी राहू, त्याबद्दल मी सर्व उपस्थित झालेले अभिनंदन करतो आणि इथं थांबतो. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.